नंदुरबार जिल्ह्यातील सर्वसामान्याचे नेतृत्व चंदुभैय्या यांची विधान परिषदेच्या आमदारपदी निवडीबद्दल शहाद्यात जल्लोष. नंदुरबार जिल्ह्यातील सर्वसामान्यांचे नेते आमदार चंद्रकांतजी रघुवंशी यांची आज शिवसेना पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे यांनी शिवसेनेच्या वतीने विधान परिषदेच्या आमदारपदी स्तुत्य आणि सुयोग्य निवड झाल्याबद्दल शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला पुष्पहार घालून तसेच फटाके फोडत पेढे वाटून आनंद उत्सव आणि जल्लोष करीत भैय्यासाहेब चंद्रकांतजी रघुवंशी यांच्या जय जयकारच्या घोषणा करण्यात आल्या. कार्यक्रमाला चंदूभैय्यांचे कट्टर समर्थक आणि माजी उपनगराध्यक्ष जहीरभाई शेख, जिल्हा उपप्रमुख डॉक्टर राजेंद्र पेंढारकर, राजेंद्र गायकवाड, यशवंत चौधरी, तुकाराम पहेलवान, युवासेना शहरप्रमुख सागर चौधरी, संतोष वाल्हे, मनलेश जायसवाल, नितीन चौधरी, जयेंद्र चव्हाण, नगीन गुरव, जीतू मोरे, गुलाब सुतार, प्रवीण सैंदाणे, दीपक खेडकर, भावेश तावडे, अविनाश मोरे, प्रवीण बोर्देकर, भूपेंद्र चारण, एकनाथ ठाकरे, अशोक वसावे, महेंद्र परदेशी, राजेंद्र परदेशी, धनराज जायसवाल, कल्पेश डोंगरे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिकांनी कार्यक्रमात जल्लोष केला. शेवटी ज्येष्ठ नेते जहीरभाई शेख, यशवंत चौधरी, मनलेश जायसवाल यांनी भैय्यासाहेब चंद्रकांतजी रघुवंशी यांच्या निवडीबद्दल मनोगत व्यक्त केले.
नंदुरबार जिल्हा साठी फार आनंदाच्या आणि उत्साहाचा दिवस आहे. खऱ्या अर्थाने आज चंद्रकांत रघुवंशी यांना न्याय मिळाला. दिलेला शब्द एकनाथजी दिवस नंदुरबार जिल्ह्यासाठी फार आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस आहे. सर्वात प्रथम मी महाराष्ट्र शिवसेना एकनाथ शिंदे साहेब गटाचे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे आभार मानतो, ज्यांनी आमच्या जिल्ह्याला प्रतिनिधित्व दिलं आणि चंदू भैयाला दिलेला शब्द पाळला आणि आम्हाला नंदुरबार जिल्हेकरांना न्याय दिला. हा एक आमच्यासाठी आनंदाचा आणि आभार, आज आम्ही आभार मानतो आहोत आणि आनंदाचा दिवस आहे. भैयांच्या मार्फत बरीचशी कामं विकासाची झाली आहे, पुढे पण विकास होईल. सर्व जाती धर्माच्या लोकांना आपण सोबत घेऊन शहादा आणि नंदुरबार जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने आपण सर्व प्रयत्नशील राहू. भैयांच्या माध्यमाने आपल्या शहराचाही विकास होईल, नंदुरबार जिल्ह्याचाही विकास होईल. पुनश्च एकदा त्या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांचे जाहीर आभार मानत, सर्वांकडनं जाहीर आभार मानत मी धन्यवाद.
चंदू भैया, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आदरणीय
उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी आदरणीय चंद्रकांत भैया रघुवंशी यांना विधान परिषदेत प्रतिनिधित्व देऊन या नंदुरबार जिल्ह्याला एक चांगला न्याय दिलेला आहे. या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आदिवासी समाज मोठ्या संख्येने राहतो, त्यांचा विकास ज्या त्याने व्हायला पाहिजे तर ते झालेलं नाहीये. पण आपण आज म्हणजे आनंद व्यक्त करतोय आम्ही का या अगोदरच धडगाव मतदारसंघातून आदरणीय आमशा पाडवी यांच्या माध्यमातून विधानसभेत आपलं प्रतिनिधित्व केलेलं होतं आणि या उपर आता विधान परिषदेमध्ये आदरणीय चंदूभाई यांना प्रतिनिधित्व दिलेलं आहे. आम्हाला निश्चितच अभिमान झालेला आहे, आम्हाला गर्व आहे आणि या नंदुरबार जिल्ह्यातला जो विकास खुंटलेला होता तो पुढे नेण्याचं काम शिवसेनेचे दोघं आमदार करणार आहेत, आम्हाला विश्वास आहे. आणि सर्व आमचे साथ, शिवसैनिकांचे साथ असेल, पदाधिकाऱ्यांचे साथ असेल, त्यांना साथ असेल आणि त्याच्यामुळे या जिल्ह्याचा जो अनुशेष आहे तो भरून निघणार आहे, विकासाचा बॅकलॉग आहे तो भरून निघणार आहे, हे आम्हाला आनंद आहे. धन्यवाद.